नमस्कार. सुमित्रा जानकीला म्हणते, जानकी काही कर पण तू काही करून नानांना घरी आण. तेव्हा जानकी बोलते, आई काळजी करू नका, नाना अगदी सुखरूप आहे, तुम्हाला घाबरायची गरज नाही. हे ऐकून सुमित्रा बोलते, म्हणजे? तेव्हा लगेच जानकी बोलते, नाना सारंग भाऊजींजवळ आहेत, त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. हे ऐकताच सुमित्राला खूपच बरं वाटतं. सुमित्रा खूपच खुश झालेली असते. इकडे नाना रिक्षातून जात असतात, त्याच वेळेला रिक्षावाल्यांनी रिक्षा थांबवलेली असते. त्यावेळेला नाना बोलतात, अरे काय चाललंय, कुठे थांबवलंस तू मला, मला जायचंय तिकडे ने ना. तेव्हा लगेच सारंग स्वतःच्या तोंडावरील रुमाल काढतो आणि तो नानांना स्वतःचा चेहरा दाखवतो. तो चेहरा बघून नाना खूपच खुश होतात आणि बोलतात, सारंग तू जिवंत आहेस तर तू लपलायस का? तेव्हा लगेच सारंग सांकेतिक भाषेमध्ये सगळं काही नानांना सांगतो आणि तो नानांना बोलतो, नाना नाना चला, आपल्याला कुणी बघायला नको. नाना जानकी वहिनी जे काही करते ना ते अगदी योग्य करते आणि ते सर्व ती माझ्यासाठीच करते, कारण त्या ऐश्वर्याला मला धडा शिकवायचा आहे. हे ऐकताच नाना बोलतात, अरे मग तुम्ही मला हे सर्व का सांगितलं नाहीत? तेव्हा लगेच सारंग बोलतो, कसं सांगणार नाना, तुम्हीच सांगा ना, तुम्हाला हे सर्व कसं सांगणार? नाना खरं तर मला आता हे सर्व अचानक कळलं की तुम्ही घर सोडून निघालात, तेव्हा जानकी वहिनींनी मला फोन केला आणि तुम्हाला गाठायला सांगितलं. तेव्हा मात्र नाना बोलतात, सारंग खरंच मी जानकी आणि ऋषिकेशला समजूनच घेतलं नाही. तेव्हा लगेच सारंग बोलतो, ते सर्व जाऊ देत, आता या सर्व गोष्टीचा विचार करू नका. नाना एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी आपल्याला आपला प्लॅन सक्सेस होताना बघायचा आहे. तर इकडे लताबाई मायाला बोलत असतात, माया अगं काही कर पण मला या घरातून बाहेर पडायचं आहे. त्यावेळेला माया बोलते, आता काय करणार आहोत, आणखी काही करण्यासारखं राहिलंय का, तुम्हीच सांगा ना. त्यावेळेला लगेच लताबाई बोलतात, नाही मी इथं नाही थांबू शकत, माझ्या मुलीचं आयुष्य धोक्यात आहे, मला इथून बाहेर पडलंच पाहिजे. त्यावेळेला माया बोलते, आता काय करणार आहात, घराला आग लावणार आहात का? जरा विचार करा तुम्ही काय बोलताय ते, कसं बाहेर पडणार इथून, तुम्हीच विचार करा ना. आणि माया तिथून तावातावाने निघून गेलेली असते. मायाने स्वतःच्याच डोक्याला हात मारलेला असतो आणि ती म्हणत असते, ही बाई तर माझ्या डोक्याला ताप आहे ताप, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतोय, पण आता काय करावं तेच कळत नाही. पण लवकरात लवकर या बाईचा बंदोबस्त केला पाहिजे, नाहीतर खूपच डोक्याला ताप होईल. तेव्हा मात्र लताबाई इकडे विचार करत असतात, माया बोलली ते अगदी योग्य, या घराला आग लावल्याशिवाय मी आता शांत बसणार नाही.
कारण मला या घरातून आता बाहेर पडावंच लागेल. किती दिवस मी या घरात अडकून राहायचं आहे? नाही, मला आता शांत बसून चालणारच नाही, मला काहीतरी केलंच पाहिजे. आणि लताबाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हाच लताबाईंना खूपच राग येतो आणि लताबाई मुद्दामून त्या घरामध्ये आग लावतात आणि मोठमोठ्याने ओरडायला लागतात, माया माया अगं लवकर ये, घराला आग लागली. तेव्हा मात्र माया खूपच घाबरते आणि म्हणते, घराला आग कशी काय लागली हे तर कळतच नाही, कसं काय झालं हे? तेव्हा लताबाई बोलतात, अगं मला सुद्धा नाही माहिती, पण आपल्याला लवकरात लवकर इथून बाहेर पडायला पाहिजे, माझा जीव घुसमटतोय. तेव्हा लगेच माया बोलते, थांबा तुम्ही, मी काहीतरी करते. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, अगं माया चल, नाही इथे थांबून उपयोगाचं, चल सांगते ना. पण माया मात्र काहीच ऐकायला तयार नसते. शेवटी लताबाई मायाला त्या खोलीमध्ये कोंडून ठेवतात आणि तिथून पशार होतात. तेव्हा मात्र माया खूपच चिडते आणि म्हणते, ह्या म्हातारीनंच मुद्दामून आग लावली आणि इथना पळाली, आता या म्हातारीला कसं गाठू मी? आणि लगेच मायाने तिच्या गुंडांना फोन केलेला असतो. तर इकडे लताबाई जानकीच्या घराच्या दिशेने जात असतात. इकडे मायाने तिच्या गुंडांना फोन करून सांगितलेलं असतं, अरे लवकरात लवकर त्या बाईला गाठा, ती बाई इथना निघून गेले. तेव्हा मात्र ते गुंड बोलतात, पण मॅडम तुम्हाला वाचवू की ते बाईला वाचवू? तेव्हा लगेच माया बोलते, माझं राहू दे, तुम्ही त्या बाईला पकडा, ती बाई काही झालं तरी तिकडे पोचता कामा नये, नाहीतर सगळ्या प्लॅनवरती पाणी फिरेल. तेव्हा लगेच ते गुंड बोलतात, मॅडम मॅडम तुम्ही काळजी करू नका, ती बाई काही केल्या तिकडे पोचणार नाही. तेव्हा मात्र लगेच मायाने फोन ठेवलेला असतो आणि माया म्हणते, ही तर जानकीसारखीच निघाली, शेवटी जानकीचीच आई, जानकीने सुद्धा मला असाच दगा दिला होता, माझ्याशी दगाफटका करून तिने ऋषिकेशशी लग्न केलं, आता मात्र मी जानकीला माफ करणार नाही, काही झालं तरी जानकीला हे सुख मी देणार नाही, लवकरात लवकर मला हे सगळं नीट करायचं आहे, पण त्यासाठी मला ती जानकीची आई माझ्या ताब्यात पाहिजे, पण काय करू मलाच कळत नाही. तर इकडे लग्नाची सुरुवात झालेली असते. सुमित्रा जानकीला म्हणत असते, जानकी अजूनसुद्धा वेळ गेली नाही, मला मान्य आहे जानकी तू हे सर्व स्वतःच्या आईसाठी करतेस, पण जरा विचार कर, अगं यामुळे तुझा संसार तू धोक्यात टाकतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आई मला नाही का कळत, मी माझ्या काळजाच्या तुकड्याला धोक्यात टाकले, माझा श्वास आहे ऋषिकेश, पण मी तरी काय करू, एकीकडे माझी आई आहे तर एकीकडे ऋषिकेश आहेत, पण काही करून आईचा जीव तर वाचवलाच पाहिजे ना. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं कळतंय मला, मला काही कळत नाही अशातला भाग नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेव जानकी, तू स्वतःचं प्रेम धोक्यात टाकतेस. त्यावेळेला लगेच अवंतिका बोलते, हेच सांगते मी तुम्हाला वहिनी, तुम्हाला का कळत नाही आहेत काही गोष्टी? प्लीज जरा विचार करा. तेव्हा लगेच जानकी बोलते, अवंतिका आई, मला तुमच्या सगळ्यांची काळजी कळते, पण एक गोष्ट तुम्हीसुद्धा लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला या विषयावर वादच घालायचा नाही आहे. प्लीज हा इथल्या इथे वाद बंद करा. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला एक बाई मोठमोठ्याने जानकी जानकी अगं कुठे आहेस तू असा आवाज करत येत असते. तेव्हा मात्र सुमित्रा म्हणते, जानकी हा तर तुझ्या आईचा आवाज दिसतोय. त्यावेळेला जानकी बोलते, हो हा तर माझ्या आईचाच आवाज आहे. आणि तेवढ्यात जानकी मोठ्याने ओरडते, आई आई अगं कुठे आहेस? आणि ती घराच्या बाहेर पडलेली असते. सुमित्रा अवंतिका सुद्धा तिच्या सोबत असतात, पण तेवढ्यात मात्र घात झालेला असतो. मायाची गुंड तिथपर्यंत पोहोचलेले असतात आणि त्यांनी लताबाईंच्या तोंडावरती हात ठेवलेला असतो, पण लताबाई मात्र चांगल्याच त्यांना तुडवतात आणि शेवटी त्या जानकीजवळ पोहोचतातच. तेव्हा जानकी स्वतःच्या आईला बघून खूपच खुश होते आणि तिला मिठी मारते. तेवढ्यात ते गुंडसुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा जानकी लताबाईंना बोलते, आई हे कोण? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी मी तुला सर्व सांगते, पण या गुंडांनी मला किडनॅप करून ठेवलं होतं आणि मायासुद्धा यामध्ये सामील होती. मला आता कळाल्यात गोष्टी सर्व. तेव्हा लगेच जानकी बोलते, हे बघा उगाच इथे कोणतीही दादागिरी करू नका, तुम्ही गुपचूप इथनं निघून जा. ऋषिकेश, सौमित्र भाऊजी लवकरात लवकर बाहेर या. तेव्हा ऋषिकेश आणि सौमित्र बाहेर आलेले असतात. ते गुंड लताबाईंना घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच वेळेला लगेच ऋषिकेश आणि सौमित्र त्या गुंडांना तुडवतात, त्यांचा चांगलाच घात करतात आणि ते गुंडांना चांगलंच तुडवून तुडवून घेतलेलं असतं आणि ते गुंड तिथनं पशार होत असतात. तेवढ्यात पोलीस त्यांना पकडतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर मायासुद्धा पोलिसांच्या तावडीत सापडेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.